हॅलो गाईस, तर कसे तुम्ही सर्व? मी Sandhya Pahurkar, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही आज आलो होतो इथं रील बनवण्यासाठी डाबेराव दादाच्या इथं. तर <clears throat> reel बनवणं झाली आमची, एक छान अशी रील बनवली आम्ही. दारू प्यायचं दाखवलं असं गंमत गंमत की दारू पिऊन राहिलो. तर दारूसाठी काय जुगाड केला होता, कुठं आहे तो जुगाड? तर असं समजू नका की बा ते दारू पिले होते म्हणून ते पाहूनच तुम्हाला असं वाटत असेल की बा ऑरेंज ज्यूस आहे काय, पण ऑरेंज ज्यूस वगैरे काही नव्हतं ते. एक मिनिट वेट, हे बघा. तर हे काय केलं माहिती आहे का, याच्यामध्ये पाण्यामध्ये हळद टाकली आहे. <laughs> हळद टाकून हे दारू दाखवायचा प्रयत्न केलाय, पण हे कोण्याच लेवलनं कुठंच कसंही पाहिलं तरी ड्रिंक दिसत नाही ना. ते काय नाव असतात माहीत नाही मला, पण दारू असं ऐकलं आहे, पण हे दिसत नाही. हे फक्त हळद आहे आणि हळदमध्ये पाणी टाकलं आहे आणि हे असं तयार केलं यांनी <clears throat> आणि रील शूट केली. ते रील लवकर दिसणारच आहे तुम्हाला. तर रीलला खूप सारं प्रेम देत जा आमच्या, लाईक कमेंट शेअर करत जा. आम्ही खूप मेहनत करतो रील बनवण्यासाठी. आता किती वाजले तो? सात वाजले बघा, रात्रीचे सात वाजले. आम्ही तीन वाजेपासून घरून आलो इथं रील बनवण्यासाठी. तर फक्त एक रील बनवली तर डायरेक्ट सात वाजले. तर बघा याच्या मागे आमची किती मेहनत असते. तुम्हाला असं वाटते जातात मोबाईल पकडतात व्हिडिओ शूट केला झालं, असं काहीच नसते. आम्हाला खूप मेहनत करावी लागते. तर आमची फक्त एवढीच अपेक्षा असते की तुम्ही आमचे व्हिडिओ लाईक कमेंट करून जास्तीत जास्त शेअर करत जा, खूप सारं प्रेम देत जा. म्हणजे तुमच्या लाईक कमेंटने काय होते, आम्हाला दुसरा व्हिडिओ काढण्यासाठी उत्साह येतो. <clears throat> माझा बाबू सियान पण तो पण आला होता, त्यालाही घेऊन आली होती मी. बघा एवढा थंडीचा आम्ही असं फिरतोय. ताई कुठे गेले?
माझं एक दिवसाचं
ह्या ताईचं आज या ताई तयार नाही झाल्या म्हणून लपून राहिल्या. बाकी आमची टीम, ते दादा तुम्हाला माहीतच आहेत, डाबेराव दादा आहेत ते. त्या दादांची आयडिया आहे किसन डाबेराव. नंतर यांना तर तुम्ही ओळखतच असताल, कोण आहेत सांगा कमेंट करून.
दिसते की नाही, दिसते की नाही?
दिसतात ना, दिसतात, दिसले? हाय करा, बाय तर करा काही बा, हाय बाय करायचं आम्हाला सांगायला लागते. म्हणजे आमच्या बायकाशिवाय तुमच्या माणसाचं काहीच नाही होऊ शकत, हे कन्फर्म आहे. तर एवढंच सांगणं असते. मग तुम्ही लाईक करसाल ना, तर पटापट लाईक करत जा, कमेंट करत जा, शेअर करत जा. आता आम्ही चाललो घरी. हे यांचं घर आहे बघा, खूप छान घर आहे. तुम्ही लोक मला कमेंट करता की ताई तुमचं घर खूप छान आहे, घर खूप छान आहे. तर माझं घर नाही आहे ते, या दादांचं घर आहे. आणि आम्ही इथं रील काढायला येत असतो. आमचं घर ते मी कपडे वगैरे धुते ते आहे, ते आहे आमचं घर. तर या दादांचं घर आहे, यांची मेहनत आहे घराच्या मागे. आणि यांच्या घरी जर तुम्ही आले तर खूप छान आहे घर.
असं काही नाही आहे. घर घर घरासारखं असते.
म्हणजे यांनी झाडं वगैरे, मी मागे प्रश्न वगैरे विचारले होते तुम्हाला झाडांची नावं काय, ते यांच्याच दारचे झाडं आहेत.
आणि झाडच तोडून टाकलं.
ते कैऱ्यांचे जे आहेत ते बाईच्या कैऱ्या होत्या त्या या झाडाच्या, इथं फोटो काढले होते मी. आम
आणि गुलाबाच्या झाडाचं गमत आणि गुलाब तोडूनच टाकलं.
आणि गुलाबाचं झाड तर मी ते एक ते त्यांनी नवीन नवीनच झाड आणलं होतं आणि मी ते झाड तोडून टाकलं, त्याचं त्याचा धिगाणा लावून ठेवला होता त्या झाडाचा. म्हणजे मला माहीत नव्हतं, मी त्याचा असा फुलाचा वास घ्यायला गेली, ते तुटून गेलं. महाग होतं का होतं इथे?
पन्नास साठ रुपयाचंच आहे की ना?
पण फुलं होते ना त्याले, फुल होते, पण खरंच इच्छा नव्हती तोडायची, पण ते तुटलं.
पन्नास साठ रुपयाचंच राहते ना ते.
तर परत एक वेळेस सॉरी, माफी मागते. <laughs> तर चला, झाली अशा प्रकारे शूट. लवकरच येईन बियरची, दारूची, काय ते काय म्हण काय हो, दारूच ना ते, हां, दारूचा दारूची रील लवकरात लवकर येईन.
दारूची.
ते तुम्ही पाहा, लाईक कमेंट करजा, शेअर करजा. खूप छान रील आहे, पूर्ण पाहिली तर समजणार, नाही तर तुम्ही एवढीशी पाहसान आणि सोडून देसान, त्याच्यात काही अर्थ नाही आहे. पूर्ण पहा, तेव्हा तुम्हाला समजेल की नाही खरंच याच्यामध्ये कॉमेडी आहे. आणि एक टेक आम्ही कमीत कमी दहा वेळा घेतो, तेव्हा कुठे आमची रील एक चांगली तयार होते. आणि तुम्ही एका मिनिटात
स्क्रोल करता.
एका मिनिट नाही, एक सेकंद लागते तुम्हाला. पहा बरं, आमची एवढी मोठी मेहनत, थोडंसं पाहत जा, लाईक नका करू, नाही करायचं, हां, त्या पाहत तरी जा, असं पाहिलं तरी बस आहे.
मेहनत वाया नका गमावू देऊ म्हणा आमचे.
आम्हाला असं वाटतं नाही बा पाहिलं तुम्ही, तेवढी मनाला शांती वाटते की नाही गड्या पाहिलं.
खरंच नको.
आता आवडलं नाही आवडलं, लाईक कमेंट नका करू, करा ते तुमची इच्छा आहे, पण पाहत तरी जा.
आणि चांगल्या कमेंट करत जा.
हा बा, चांगल्या कमेंटा करत जा, नसल्या केलं तर चालतात, पण चांगल्या करत जा, नाही तर काय शिव्या देता तुम्ही कधी कधी. तुम्ही म्हणजे सर्व नाही बरं, जे खराब लोक आहेत त्यांचं सांगते, ज्या खराबच कमेंट करतात, चांगल्याचे चांगलेच नाव काढते, कोणी खराबाचं खराबच काढते. तर चांगले लाईक करत जा, चांगल्या कमेंट करत जा, आणि जर खराब कमेंट करायची असली तर करत जाऊ नका, नाही केली तरी चालते, फक्त व्हिडिओ एंडपर्यंत पाहत जा. बस एवढंच म्हणणं असते. ब्लॉग आवडला तर लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असंच प्रेम खूप सारं राहू द्या. तर चाललो होतो आम्ही आमच्या घरी. Bye bye, take care.